गेल्या दोन महिन्यापासून पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलगी बेपत्ता, पोलीस प्रशासन काढीत आहे झोपा. पोलीस प्रशासनाने मुलीचा शोध त्वरित लावावा, अन्यथा जगदीश मानवतकर यांचा शासन प्रशासनाला इशारा. Maharashtra news twenty four live news network. Washim जिल्ह्यातील मातंग समाजाची पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीचे शाळेला जाताना अपहरण करून घेऊन जाणाऱ्या संबंधित आरोपीला तात्काळ अटक करावी या मागणीसाठी दिनांक वीस पाच दोन हजार चोवीसपासून जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम येथे आमरण उपोषणाला बसलेल्या पीडितांना जगदीश मानवतकर यांनी भेट देऊन त्यांना आपले समर्थन दिले आहे. यावेळी मातंग समाजाचे बरेचसे कार्यकर्ते उपस्थित होते. सविस्तर वृत्त असे की मातंग समाजातील पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलगी हिचे काही समाजकंटकांनी तिचे अपहरण केले. तरी दोन ते तीन महिने होऊनही अद्यापही त्या मुलीचा शोध ग्रामीण पोलीस विभागाला लागला नाही. यामुळे त्या अल्पवयीन मुलीचे आई वडील आजी वाशिम येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. यावेळी ए I B T एसचे अध्यक्ष जगदीश मानवतकर यांनी त्यांना भेट देऊन आम्ही आमच्या परीने सहकार्य करू अशी आशा व्यक्त करून पीडितांना आश्वासन जगदीश मानवतकर यांनी दिले. मुलगी अल्पवयीन असून सुद्धा संबंधित समोरच्या आरोपीवर पॉक्सोचा गुन्हा का दाखल केला नाही? तीनशे त्रेसष्ट कलम दाखल केलेले आहे, परंतु संबंधित आरोपीचे नावे एफ आय आरवर का दिले नाही? तसेच आरोपींना पोलिसांचा अभय आहे का? अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आहे. त्यामुळे त्यांची उच्चस्तरीय चौकशी व्हावी. संबंधित आरोपींना तात्काळ ग्रामीण पोलीस स्टेशन येथे जगदीश बांगर साहेबांनी तात्काळ अटक करावी. एस पी साहेबांनी या प्रश्नाकडे गंभीर लक्ष द्यावे. जिल्हाधिकारी मॅडम यांनी महिला असून या प्रकरणाकडे जास्त लक्ष द्यावे अशी मागणी जगदीश मानवतकर यांनी आमच्या माध्यमातून केली. इतरही माध्यमांना बातम्या लागून सुद्धा पोलीस प्रशासनाचे बिलकुलच लक्ष नाही. म्हणूनच आमच्या चॅनलचे ब्रीदवाक्य सुनो सरकार सुनो. चला तर मग बघूया मानवतकर यांनी माध्यमाच्या द्वारे काय सांगितले. तत्पूर्वी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
सर्वांना जय लहुजी, जय भीम, जय संविधान. आज अ, वाशिम येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर जितूबाई रामा मोहिते, शारदा सुनील मोहिते, सुनील रामा मोहिते सर्व हे राहणार जांभरूणचे आहेत आणि एका मातंग समाजाचे आहेत. यांची मुलगी गेल्या दोन ते तीन महिन्यापासून, जे तीन तारखेला यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती, तर वाशिमच्या ठाणेदारांनी त्या समोरच्या व्यक्तीवर त्यांचा कोणताही उल्लेख न करता तीनशे त्रेसष्ट कलम दाखल केलं. तर मी बांगर साहेबांना विचारू इच्छितो की ही मुलगी अल्पवयीन आहे, या मुलीला ज्या व्यक्तीनं अगवा केलं किंवा प किंवा अपहरण केलं अशा व्यक्तीवर पोस्कोचा गुन्हा का दाखल केला नाही, अशा प्रकारचा प्रश्न मी या व्यक्तीला या बांगर साहेबांना विचारतो. त्याचबरोबर तीनशे त्रेसष्ट कलम दाखल केली, परंतु त्या व्यक्तीचा समोरच्या व्यक्तीचं नावसुद्धा याच्यामध्ये उल्लेख केला गेलेला नाही. तर मग तपास कोणत्या प्रकारे चालू आहे अशा प्रकारचा प्रश्न विचार या व्हिडिओमार्फत विचारतो. अतिशय गंभीर परिस्थिती आहे. मातंग समाजाच्या मुली या सुरक्षित नाही आहेत, मागासवर्गीयच्या मुली या सुरक्षित नाही आहेत, महिलांची सुरक्षितता ही वेशीला टांगलेली आहे. अशा या प्रकरणामध्ये या कुटुंबानं करायचा काय असा प्रकारचा प्रश्न उपस्थित होतो. काल हे उपोषणाला बसले, परंतु कलेक्टरच्या कलेक्टर साहेबांच्या अधिकाऱ्यांनी त्यांना उपोषण करण्यास टाळाटाळ केली. परंतु आम्ही जेव्हा तिथं गेलो त्यांना सांगितलं की आचारसंहिता सध्या शिथिल झालेली आहे, हे कोणत्या राजकीय पार्टीचे नाही आहेत, कोणत्या संघटनेचे नाही आहेत, एक सामान्य कुटुंब मातंग समाजाचं हे आपल्या मुलीचा शोध घ्या लागावा या हेतूनेच ते बसलेले आहेत. तरी त्यांना त्यांनी यांना परमिशन देण्यास टाळाटाळ केली, परंतु कायद्याच्या कायद्यामधून कायद्याच्या रक्षणासाठी आम्ही ऑल इंडिया ब्लू टायगर सेना नेहमी समोर राहते. तर कोणत्याही अनुचित प्रकार न घडावा आणि आदेशाचं उल्लंघन न व्हावं या उद्देशानं आमचा जे उपोषण चालू आहे. सर्व मोहिते कुटुंब आज इथे उपोषणाला बसलेलं आहे. सरकारी अधिकारी आणखीन पण कोणतं त्यांना भेटायला आलेलं नाही कलेक्टर ऑफिसचं. तरी कलेक्टर मॅडम यांना विनंती करतो की आपण सुद्धा एक महिला आहेत आणि ही मुलगी सुद्धा एक महिला आहे, आपण या प्रकरणाकडे लक्ष द्यावं. जी मुलगी बेपत्ता झालेली आहे त्या मुलीचं नाव मी सध्या घेऊ इच्छित नाही, परंतु सुनील मोहिते यांची मुलगी आहे. ही मुलगी गेल्या तीन ते चार महिन्यापासून बेपत्ता आहे. तरी अधिकारी हे काम चालू आहेत असं बोलतात. काल बांगर साहेबांना व्हिडिओ बा बांगर साहेबांना कॉल केला, परंतु तपास चालू आहे असे म्हणतात आणि आम्हाला.